तळागाळात गेले, जनतेमध्ये गेले, काम केलं, मायक्रो लेवलला काम केलं आणि हे कामाचं फळ त्यांना मिळालेलं आहे.
मायक्रो लेवलला काम
या उलट महाविकास आघाडीनं आत्मविश्वासामध्ये वाढ होऊन त्यांचा आत्मक्लेश झालेला आहे या निवडणुकीमध्ये.
की एखाद्या पक्षाला इतक्या मोठ्या संख्येने बहुमत मिळणं हे महाराष्ट्रासारख्या राज्यात तरी संशयास्पद आहे.
ईव्हीएम मध्ये घोटाळा करणं हे इतकं सोपं नाहीये. निवडणूक आयोग आयोगानं खुले चॅलेंज दिलेले आहेत की evm hack करून दाखवा. हे पोरकटपणा आहे निव्वळ.
लोकशाही धोक्यात आहे, हे धोक्यात आहे, ते धोक्यात आहे हे म्हणायचं आणि आपल्या पदरात मतं पाडून घ्यायची आणि लोकांना भ्रमित करायचं.
लाडक्या बहिणीचा जर पाहिलं तर लाडक्या बहिणींना जर पैसे सरकारनं दिले त्याचा खूप मोठा प्रभाव म्हणजे महिला वर्गामध्ये दिसून येतो.
ईव्हीएमचं पोस्टमार्टम करायला ते काय एक डेड बॉडी नाही आहे ना त्याचं पोस्टमार्टम करायला.
जर कोणाला शंका असेल तर त्यांनी इलेक्शन कमिशनने सुद्धा चॅलेंज केले की तुम्ही जगातील कुठलाही हॅकर घेऊन या आणि हॅक करून दाखवा.
महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागला आणि त्यानंतर सर्वत्र एकच चर्चा होऊ लागली की ते म्हणजे महायुतीला इतकं घवघवीत यश नेमकं कसं मिळालं. याकडे विरोधकांनी ईव्हीएम कडे बोट दाखवलं तर सत्ताधाऱ्यांकडनं हा रडीचा डाव आहे असं देखील सांगण्यात आलं. मात्र या सगळ्यांवरती सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी लोकशाहीमध्ये सर्वात जास्त महत्वाचं असतं महत्वाचे असतात ते म्हणजे विद्यार्थी. खरं तर या विद्यार्थ्यांना नेमकं ईव्हीएम बद्दल काय वाटतं याच विषयावरती आज आपण सगळ्या विद्यार्थ्यांशी बोलणार आहोत. माझ्यासोबत ही सगळी पुण्यातली विद्यार्थी आहेत, आपण या ठिकाणी पाहू शकतो. यांना आपण विचारणार आहोत की नेमकं ईव्हीएम मध्ये खरंच घोटाळा झालाय का किंवा नेमकं काय कारण आहे महायुतीचं यश, म्हणजे महायुतीचं सरकार येण्यामध्ये नेमकं काय कारण आहे, या सगळ्या गोष्टींची गोष्टी आपण या विद्यार्थ्यांकडनं जाणून घेणार आहोत. मित्र, तुझ्यापासून सुरुवात करतो. काय वाटतं तुला ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला असं वाटतंय का?
हे बघा, ईव्हीएम मध्ये घोटाळा झालाय असं शंभर टक्के आपल्याला म्हणता येणार नाही, कारण लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला जे यश मिळालेलं आहे आणि ते यश जसं आपण पचवलं त्या पद्धतीने यावेळेस जे महायुतीला यश मिळालंय तेही आपण स्वीकारलं पाहिजे. पण एक गोष्ट या ठिकाणी संशयास्पद अशी आहे की एखाद्या पक्षाला इतक्या मोठ्या संख्येने बहुमत मिळणं हे महाराष्ट्रासारख्या राज्यात तरी संशयास्पद आहे. फक्त ईव्हीएमचाच घोटाळा झालाय का असं म्हणता येणार नाही, की काही काही भागांमध्ये असं झालेलं आहे की जेवढं त्यांचं मतदान आहे त्यापेक्षा जास्त मतदान एकंदरीत सर्व उमेदवाराला पडलेलं आहे. मग यामध्ये काही ठिकाणी बोगस मतदान झालंय का याचीही चौकशी होणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा की महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यामध्ये ज्या ठिकाणी फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने हा महाराष्ट्र ओळखला जातो त्या ठिकाणी विरोधी पक्ष हा कमकुवत होणं ही लोकशाहीसाठी सगळ्यात घातक अशी बाब आहे असं मला या ठिकाणी वाटतो. जर का विरोधी पक्षच उरला नाही तर सत्ताधारी पक्ष आपल्या मनमर्जीच्या अनुसार कारभार करू शकतो. एकंदरीत या सगळ्या गोष्टीचा विचार
नक्कीच नक्कीच. पण ईव्हीएम हे लोकसभेला देखील होतं, मात्र लोकसभेला काँग्रेसला सर्वाधिक जागा आल्या आणि भाजपला सर्वाधिक कमी, थोडक्यात पराभव झाला त्यांचा. तर अशामध्ये त्यावेळेस ईव्हीएम चांगलं असतं आणि आता विधानसभेला ईव्हीएम वाईट का, असा प्रश्न होतो.
हे बघा, मी आताही तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलं की ईव्हीएम शंभर टक्के घोटाळा आहे का असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये यश मिळाले, पण लोकसभेमध्ये जो मतदार वर्ग होता तोच मतदार वर्ग विधानसभेमध्ये सुद्धा होता का? कुठल्या बाहेरच्या राज्यातून आपण मतदार बोलवून इथं मतदान केलं अशातला काही प्रकार आहे का?
टक्केवारी वाढलेली आहे, तफावत आहे त्यात.
तसं काही प्रकरण नाहीये. बरोबर. दुसरा महत्वाचा मुद्दा असा की यामध्ये बोगस मतदान कुठं झालंय का याचाही विचार करणं गरजेचं आहे, याची चौकशी करणं गरजेचं आहे. काही काही ठिकाणी अशा प्र-, प्रसंगात असे गोष्टी घडलेल्या आहेत की मतदान जेवढं आहे त्याच्यापेक्षा जास्त मतदान झालंय, मग हे मतदान कुठून आलं याची चौकशी होणं गरजेचं आहे. हे मला असं वाटतं या निकालावरती परिणाम करतं.
मित्र, तुला काय वाटतं, ईव्हीएम मध्ये खरंच घोटाळा झालाय का? कारण की जी आकडेवारी आहे त्या आकडेवारीमध्ये मोठी तफावत आहे. निवडणूक आयोगाकडे मागणी केली जाते की ती नेमकी कशा पद्धतीने आले या सगळ्या गोष्टींचा खुलासा नागरिकांसमोर करावा, अशा पद्धतीची विरोधकांकडून मागणी होती. तुला काय वाटतं, ईव्हीएम मध्ये खरंच घोटाळा झालाय का आणि सध्या जर महायुतीचं सरकार आलं ते योग्य पद्धतीने आलंय का?
सध्याचं जे सरकार आहे महायुतीचं ते निश्चितच योग्य पद्धतीने आलेलं आहे. आपण इतिहासामध्ये जाऊन आकडेवारीची पडताळणी जर केली तर जेव्हा जेव्हा हे वोट पर्सेंटेज जे वाढलेलं आहे ना तेव्हा तेव्हा महायुतीला फायदा झालेला आहे. म्हणजे या देशातील नागरिकांनी जेव्हा मतदानाचा टक्का वाढवलेला आहे त्या त्या तेव्हा तेव्हा भाजपला यश हे अधिक दुप्पट पद्धतीने भेटलेलं आहे. ईव्हीएम मध्ये घोटाळा करणं हे इतकं सोपं नाहीये. निवडणूक आयोग आयोगानं खुले चॅलेंज दिलेले आहेत की evm hack करून दाखवा, हे पोरकटपणा आहे निव्वळ. आणि आता सत्ताधारी सत्ताधारी पक्षांनीच काय हे करायची का, सोय करायची का, विरोधी पक्ष नेता सुद्धा व्हावा आणि महाराष्ट्रातलं पुरोगामित्व टिकून राहावं. सत्ताधारी पक्ष निश्चितच महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या आणि शिवाजी महाराजांच्या विचारांनीच काम करणार आहे, पण त्यांच्यावर असे आरोप प्रत्यारोप करणे हे चुकीचं आहे, कारण हा जनादेश आहे. लाडक्या बहिणींचा लाडक्या भावांना दिलेला हा पाठिंबा आहे आणि कुठेतरी बहात्तर ठिकाणी बहात्तर मतदारसंघ आपण बघायला पाहिजे. त्या ठिकाणी जो सी कॅटेगरीमधले बूथ होते ते बी कॅटेगरीमध्ये गेले आणि बी कॅटेगरीमधले बूथ होते ते ए कॅटेगरीमध्ये आणि ए कॅटेगरीमधले ए प्लस कॅटेगरीमध्ये गेलेले आहेत. एवढ्या लेवलचं बूथ मॅनेजमेंट महायुतीने केलेलं आहे. म्हणजे अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा लोकसभेचा पराभव त्यांनी अंगावर घेतला, तो पराभवाची त्यांनी कारणमीमांसा केली आणि तळागाळात गेले, जनतेमध्ये गेले, काम केलं, मायक्रो लेवलला काम केलं आणि हे कामाचं फळ त्यांना मिळालेलं आहे.
मायक्रो लेवलला काम केलं.
या उलट महाविकास आघाडीनं आत्मविश्वासामध्ये वाढ होऊन त्यांचा आत्मक्लेश झालेला आहे या निवडणुकीमध्ये.
नेमकी काय कारण सांगशील मित्रा, महायुतीचा एवढा मोठा विजय झालेला आहे, कोणती प्रमुख कारणं वाटतात आणि हे जे विरोधक ईव्हीएम वरती बोट ठेवतायत ते खरंच योग्य आहे की अयोग्य आहे?
खरं तर म्हणजे आता जर यू एनचा विषय आला किंवा ह्या वेळेचे इलेक्शनचे निकाल असतील, मागं पाच महिन्यापूर्वी लोकसभेचे रिझल्ट लागले आणि त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये एकदम म्हणजे कोणालाच वाटत नव्हता असा रिझल्ट लागला. युपी असेल, महाराष्ट्र असेल, दोन्ही राज्यांमध्ये. आणि त्यावेळेस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी त्यांच्या पक्षश्रेष्ठींना विनंती केली की मला आता या उपमुख्यमंत्री पदापासून तुम्ही मुक्त करा, मी पक्षाच्या बांधणीसाठी आता काम करणार आहे. म्हणजे एका एकीकडे असं होतं की महायुतीला त्यांनी आता आत्मपरीक्षणाची वेळ आली होती. महायुतीतले नेते किंवा भाजपचे सर्वोच्च महाराष्ट्रातले नेते Devendra fadnavis म्हणत होते की मला आता संघटन बांधायचंय, कारण की मला आता विधानसभेच्या तयारीला लागायचंय. दुसरीकडे होती महाविकास आघाडी, का ज्यांना वाटत नव्हतं की महाराष्ट्रात आपले एवढे सीट येतील आणि त्यांचे आले. त्यानंतर ते जे कॉन्फिडन्समध्ये गेले किंवा आपण जे म्हणू शकतो की त्यांना जो मीपणा आला किंवा असं वाटलं की आता तर आपलं सरकार येत आहे, आता फक्त आपण मुख्यमंत्री ठरवायचं आहे कोणाचा होणार, काँग्रेसचा होणार की उद्धव साहेबांच्या यांच्याकडून होणार की शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधून होणार.
बर, नेमके तुला असं वाटतंय का त्यांच्यात जी स्पर्धा लागली तोच त्यांच्या अपयशाचं मेन कारण होतं?
शंभर टक्के. जर आता मी याच्यातून उदाहरण द्यायचं म्हटलं तर आमच्या मतदारसंघामध्ये म्हणजे वैजापूर मतदारसंघामध्ये मागच्या वेळेसचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे सर हे मागच्या वेळेस साठ हजाराची लीड घेऊन आले होते. यावेळेस ज्यावेळेस uddhav Thackeray गटाने म्हणजे आमचा तालुका शिवसेनेचा पहिल्यापासून गट राहिलेला आहे आणि उद्धव साहेबांनी यावेळेस भाजपचा उमेदवार आयात केला आणि त्याला तिकीट दिलं, जेणेकरून जे उद्धव साहेबांचे जे कार्यकर्ते होते, ज्यांनी संकटाच्या काळात मागचे जे दोन अडीच वर्षामध्ये जो संघर्ष आला त्याच्यामध्ये शिवसेनेला तिथं रुजवलं, त्या आमदारांचा एवढा मोठा पाठिंबा असून किंवा केंद्राची भाजप सत्ता त्यांच्या आमदारांच्या मागे होती तरी पण त्यांचा विरोध केला.
बर,
आणि अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही अशा कार्यकर्त्यांना तिकीट न देता दुसरा कोणतरी आयात करून भाजपचाच कार्यकर्ता आयात करून देताय.
ईव्हीएम मध्ये घोटाळा झालाय?
आता मी तर ते असं स्पष्टपणे सांगू शकत नाही, पण मला वाटतं अशा पद्धतीने काही नसू शकतं, कारण की असं असेल तर बाकी राज्यांमध्ये किंवा लोकसभेला पण आपल्याला ते दिसलं असतं, आणि जर असेल तर नक्कीच निवडणूक आयोगासमोर काहीतरी प्रूफ दिले पाहिजे किंवा.
बर, नक्कीच नक्कीच. महाराष्ट्राचे पुरोगामी नेते समजले जाणारे, संपूर्ण देशाचे नेते समजले जाणारे शरद पवार यांनी देखील या ईव्हीएम बाबत शंका उपस्थित केलेली आहे. तुम्ही काय सांगाल? जर शरद पवार ईव्हीएम वरती गेल्या अनेक वर्षांपासून बोलत नसतील, मात्र आता विधानसभेच्या निकालावरती ते बोलतायत, तर एकूणच खरंच ईव्हीएम मध्ये घोटाळा झालाय असं वाटतंय का?
ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला असेल तर ती तांत्रिक बाब आहे. निवडणूक आयोग त्याच्या जे काय असेल लोकांची शंका, त्या शंकेचं निरसन करेल. आणि माझ्या माहितीत उद्याच काँग्रेसच्या शिष्टमंडळाला निवडणूक आयोगानं चर्चेसाठी बोलवलेलं आहे.
बैठकीसाठी बोलत.
मग जे काही जर तथ्य असेल, घोटाळा होत असेल तर ते दाखवणं गरजेचं आहे. फक्त सोशल मीडियावर चर्चा करून काही होणार नाही. जर evm hack करता येते तर कुणी का समोर येत नाही की तो प्रात्यक्षिक दाखवत नाही की evm hack होते म्हणून. आणि एक म्हणजे महत्त्वाचं सांगायचं झालं तर कुणालाच वाटलं नव्हतं की असा अभूतपूर्व विजय महायुतीचा होईल आणि असा पराभव हा महाविकास आघाडीचा होईल, त्याच्यामुळे कुणीच मान्य करायला तयार नाहीये. परंतु जर आपण हेच पाहिलं की लोकसभेला जर पाहिलं तर मराठा आरक्षणाचा मुद्दा होता, संविधान बदलणार हा मुद्दा होता, म्हणजे हे सगळ्या फॅक्टरमुळं कुठंतरी ते महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान झालं. परंतु ह्या ह्या म्हणजे विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेस जर पाहिलं तर लाडक्या बहिणीचा जर पाहिलं तर लाडक्या बहिणीला जर पैसे सरकारनं दिले त्याचा खूप मोठा प्रभाव म्हणजे महिला वर्गामध्ये दिसून येतो. महिलांच्या मतदानाच्या टक्केवारीमध्ये वाढ झालेली आहे.
ओबीसी फॅक्टर कुठेतरी ओबीसी मध्ये त्यांच्या आरक्षणाच्या बाबतीत जी असुरक्षितता निर्माण झाली होती, त्याच्यामुळे ओबीसी महायुतीच्या बाजूने आला.
बरं, महाविकास आघाडी मग रडीचा डाव खेळते असं वाटतं?
अं, तसंच आता शेवटी राजकारण आहे. राजकारणात एक आरोप प्रत्यारोप होत राहतात, ते आरोप खरे असतात, कधी खोटे असतात. परंतु मला वाटतं लोकशाहीमध्ये लोकांनी जे मत जे दिलेलं आहे त्या मताचा सन्मान पण ठेवणं गरजेचं आहे. आणि जर खरंच evm hack होत असेल तर ते सिद्ध करा ना, नुसती चर्चा का?
बर, नक्कीच. महाविकास आघाडीचे एक नेते आहेत, ते म्हणतायत की ईव्हीएमचं पोस्टमॉर्टम केलं पाहिजे आणि काय सत्यता आहे ती सर्वांसमोर आलं पाहिजे. खरंच असं झालं तर काय होईल असं तुला वाटतंय?
ईव्हीएमचं पोस्टमार्टम करायला ते काय एक डेड बॉडी नाही आहे ना त्याचं पोस्टमार्टम करायला. तुम्हाला पराभव प- पचवणे हे तो तुमचं तुमचं लोकसभेला तुमच्या जास्त जागा आल्या तर ईव्हीएम ठीक आहे, आणि लोक तुमचं विधानसभेला जर जागा कमी आल्या तर तुम्ही म्हणतात की ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे, बॅलेट पेपरवरती मतदान घ्या, कसं शक्य आहे? जर एखाद्या ह्याच्या जर तुम्हाला चांगल्या जागा आल्या तर हे चांगलं म्हणायचं, आणि एखाद्या वेळेस जर तुमचा पराभव झाला तर म्हणायचं ते पूर्ण निवडणूक आयोगाचे निवडणूक आयोगाचे जे तुम्ही ईव्हीएम जे आहे ते तेच चुकीची आहे, evm hack करता येते. यु- निवडणूक आयोग आयोगाने पण सांगितलेलं आहे की जर हॅक होत असेल तर हॅक करून दाखवा.
बर, मग बॅलेट पेपरवरती निवडणुका घेणं हे शक्य आहे का? आणि जर घेतल्या तर काय पुढची म्हणजे पुढे काय होईल असं तुम्हाला वाटतं?
आताच आताच अं, निव- निव- निवडणूक निवडणूक आयोगाने एवढा खर्च करून ईव्हीएम एवढा खर्च करून अं, निवडणुका घेतलेल्या आहेत, बरोबर आहे. निवडणूक आयोगाने जर ईव्हीएम मध्ये जर काही समजा काही तांत्रिक अडचण असेल किंवा हॅक झालेले असतील तर विधानसभा विधानसभेमध्ये जे जो कोणी पक्ष असेल, पक्ष राजकीय पक्ष कोणते बी आता बसतील, आता जसं सत्ता महायुतीला जशी सत्ता आलेली आहे, जर त्यामध्ये काही जर जर समजा अडचणी आलेल्या असेल, हॅक झालेले असेल तर ते बरखास्त करून विधानसभा डबल घ्यावी, असं असं हे सगळं ठीक आहे. पण डबल बॅलेट पेपरवरती घेणं हे हे या- यावरती आपला किती पैसा खर्च होणार आहे हे ह्याचा पण विचार केला पाहिजे ना. जर हा पैसा असा खर्च झाला तर गोरगरीब जनता जी आहे ते तर त्याच्यामध्ये महागाई होऊन हे आपल्याकडूनच पैसे डबल वसूल होतात.
महागाईचा मुद्दा काढलाय म्हणून एक सांगतो की या संपूर्ण कालखंडामध्ये अनेक आम्ही खरं तर बखर लाईव्हच्या माध्यमातून महाराष्ट्र दौरा केला होता, अनेक मतदारसंघात फिरलो, महागाईचा मुद्दा प्रामुख्याने सगळीकडे दिसून आला आणि कुठेतरी सगळीकडे असं वाटत होतं बऱ्यापैकी की महाविकास आघाडीचं सरकार येणार, मात्र जनादेश जो जसं की सगळे म्हणतायत त्या पद्धतीने महायुतीला घवघवीत यश मिळालं. खऱ्या पद्धतीचं यश आहे असं वाटतं का?
शंभर टक्के, कारण जे लोकसभेला फेक नरेटिव्ह चालले आणि बऱ्याच माझ्या मित्रांनी पण सांगितलं की अ, बऱ्याच ठिकाणी आंदोलनाचे पण विषय होते आरक्षणासारख्या, आणि या विषयातलं खरं काय तथ्य होतं हे लोकांना समजलं आणि त्यामुळे लोकांनी घवघवीत यश महा महायुतीच्या बाजूने उभं केलेलं दिसतं.
पण आता सामाजिक कार्यकर्ते असतील ते देखील आता या सगळ्या गोष्टींवरती आंदोलन करतात. baba adhav ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते देखील समताभूमीवरती जाऊन आंदोलन करतात की ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे असं तसं म्हणतायत. मग काय एकूणच काय कुणाचं खरं ठरायचं?
हे बघा, आपला तो बब्यान लोकांचं ते कार्ट, आपण जिंकलो म्हणजे लोकशाहीने जिंकलो आणि लोक जिंकले म्हणजे महायुती, म्हणजे आपले विरोधक जिंकले म्हणजे की काहीतरी हॅक करून जिंकले, अशा पद्धतीचं जे रडीचा डाव आहे.
बर
आणि मला असं वाटतं की या महाराष्ट्रामध्ये अशा ज्येष्ठ नेत्यांनी अशा पद्धतीचं विधान करून एक सामाजिक आणि नवीन विद्या नवीन युवक पिढीला काय पद्धतीचा मेसेज देतोय आणि महाराष्ट्रामधल्या कशा पद्धतीने वातावरण आपण घाण करतोय याचाही विचार करणं तितकंच गरजेचं आहे असं मला वाटतं.
बर बर मला एक शेवटचा तुला प्रश्न विचारायचा आहे, भारताची लोकशाही धोक्यात आहे असं तुला वाटतंय?
हे म्हणजे हे उठवलेलं थोडतांड आहे, असं कधी होऊ शकत नाही. लोकशाही धोक्यात आहे, हे धोक्यात आहे, ते धोक्यात आहे हे म्हणायचं आणि आपल्या पदरात मतं पाडून घ्यायची आणि लोकांना भ्रमित करायचं, हे कुठंतरी आता बंद केलं पाहिजे.
बर
कारण लोकही आता सुशिक्षित होत आहेत, सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना रियालिटी कळते आणि अशा पद्धतीचे थोतांड वक्तव्य करायचे आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण निर्माण करायचा हे कुठंतरी ह्या बंद झालं पाहिजे आणि ऍक्च्युअल प्रश्नांवर खरं तर निवडणुका लढवल्या पाहिजेत, ज्या या यावेळेस लढवल्या गेल्या आणि विकासावर लढवल्या.
बर बर म्हणजे थोडक्यात महाविकास आघाडीला सरकारने म्हणजे जनतेने त्यांची जागा दाखवली असं म्हणावं लागेल.
शंभर टक्के त्यांना जागा नाही, तोंडावर आपटलेलं दिसतंय जनतेने.
बर मित्र, तू काय सांगशील, ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला असं तुला वाटतंय का? आणि तरुण म्हणून या सगळ्या गोष्टीकडे तू कसं बघतो सध्याची लोकशाही राज आणि या सगळ्या प्रकरणावरती, म्हणजे आता निवडणुका होऊन सुद्धा अजून सत्ता स्थापन झाले नाही, एकंदरीत त्या विषयावरती आणि ईव्हीएमच्या विषयावर नेमकं तुला काय वाटतं?
नाही, खऱ्या अर्थानं आपल्या देशात सर्वोच्च आपण सुप्रीम कोर्टला मानतो, बरोबर?
बरोबर, अगदी.
सुप्रीम कोर्टने सुद्धा दोन तीन वेळेस विश्वास दाखवलेला आहे ईव्हीएम वरती.
हो,
जर कोणाला शंका असेल तर त्यांनी इलेक्शन कमिशनने सुद्धा चॅलेंज केले की तुम्ही जगातील कुठलाही हॅकर घेऊन या आणि हॅक करून दाखवा.
नक्कीच. बर मित्र, तू काय सांगशील, अशा सगळ्या गोष्टी वावग्या उठतायत विरोधकांकडनं, खरं तर सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलं जातंय आणि सत्ताधाऱ्यांकडनं देखील प्रतिउत्तर दिलं जातंय, म्हणजे निकाल तुमच्या बाजूने लागला तर तुमचं सगळं चांगलंच आहे आणि विरोधात लागला तर ते ईव्हीएम वरती बोट दाखवतात. खरं तर सुप्रीम कोर्टाने देखील ही याचिका जी आहे ती फेटाळलेली आहे, म्हणजे निकाल जसं मी सांगितलं त्या पद्धतीने. कसं बघशील तू याकडे?
अ, मुळात आज तुम्ही अ, आम्हाला ज्यावेळेस रिपोर्टवर म्हणून आलात, ज्यावेळेस तुम्हाला प्रश्न विचारलात, तुम्ही पहिल्यांदा प्रश्न विचारलात की एक विद्यार्थ्यांचं म्हणून. खरं तर ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा होता किंवा मागच्या सरकारनं काय केलं किंवा येणाऱ्या सरकारनं काय केलं, ह्याच्यापेक्षा खरं तर आमच्या तरुणाचा विकास कुठल्या मार्फत होतो हे जाणणं फार गरजेचं आहे. आता महायुतीचं सरकार आलं, परत एकदा निवडून आलं, तर महायुती सरकारनं परत चांगल्या कामं करून आमच्या विद्यार्थ्याचे प्रश्न सोडवले पाहिजेत. आणि जे सरकार खऱ्या अर्थानं पडलेलं आहे त्या सरकारने त्याच्यापेक्षा जास्त कसे कामं करता येतील आणि याच्यामध्ये खरं तर शेतकरी वर्ग असेल, आम्हासारखा तरुण वर्ग असेल, ह्यांचा कुठून पिळवणूक होते हे मला असं वाटतं.
नक्कीच. तू काय सांगशील मित्रा, शेवटचा आपला मित्र राहिलेला आहे, त्याला विचारूया, काय सांगशील, कशा पद्धतीचं हे सगळं राजकारण आहे, राजकारण बघतोयस तू, विरोधकांकडनं टीका केली जाते ईव्हीएम संदर्भात तुला काय वाटतं?
नाही, नक्कीच E V M machine hack झाली किंवा बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या अशा प्रकारचं मागणी विरोधकांकडून केली जाते.
मला असं वाटतं की एका अर्थानं भारतीय जे निवडणूक प्रक्रिया आहे तर तिचं प्रतिमा मलिन करण्याचं काम हे विरोधी पक्ष करतायत. त्यांनी स्वतःचं सेल्फ इंट्रोस्पेक्शन करायला पाहिजे की कुठल्या कारणांमुळे हे निवडणुका हरले. त्यासोबतच यांचं जे लोकसभेला जेव्हा किंवा आता बाकी राज्यामध्ये म्हणजे झारखंड असेल ते इंडिया आघाडीचा त्यामाने विजय झाला, त्याच्यासोबतच लोकसभेला त्यांना यश जसं हवं होतं तसं मिळालं.
बर,
तर तेव्हा ईव्हीएमचा प्रश्न त्यांनी उठवला नाही, ईव्हीएमच्या बाबतीत तेव्हा त्यांनी बोलले नाही. तर त्या सं मग लोकसभेला किंवा जिथे त्यांचा विजय होतो तर त्या ठिकाणी ईव्हीएमच्या बाबतीत हे स्वतःच्या सोयीचं धोरण ठरवतात.
मग मग हे मग हे असं म्हणावं लागेल का की झारखंडमध्ये जो निकाल लागला तिथे लोकशाही जिंकली आणि इथे जे निकाल लागला तिथे लोकशाही हरली?
नाही, मुळीच नाही. लोकशाही जिंकली किंवा हारली असा प्रश्न नाही, परंतु लोकशाही त्या ठिकाणी एक चुकीचा नरेटिव्ह विरोधकांकडून सेट केला जातोय लोकशाहीच्या संदर्भात.
हा,
आत्ता तुम्ही जर पाहिलं तर म्हणजे अक्षरशः अमेरिकेतील जे प्रसिद्ध उद्योजक आहेत म्हणजे एलॉन मस्क असतील किंवा बाहेरचे सुद्धा बरेचसे ज्येष्ठ नेते असतील बाहेरच्या देशातील, तर त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे की भारतीय निवडणूक प्रक्रिया ही किती जलद गतीने आणि ट्रान्सपरंट पद्धतीने त्या ठिकाणी कंडक्ट केली जाते.
नक्कीच. ओके, नक्कीच. खरं तर विरोधकांनी आत्मपरीक्षणाची गरज आहे, विरोधकांना गरज आहे असं काही विद्यार्थ्यांचं मत आहे. तर काही विद्यार्थ्यांच्या मते ईव्हीएम मध्ये कुठलाही घोटाळा झाला नाहीये, जर झाला असेलच तर तो निवडणूक आयोगासमोर जाऊन त्यांनी सिद्ध करावा अशा पद्धतीची प्रक्रिया विद्यार्थ्यांनी दिली. जाता जाता या सर्व विद्यार्थ्यांना एक शेवटचा प्रश्न विचारतो. सत्ता स्थापन होणार आहे पाच तारखेला, मुख्यमंत्री कोण असणार आहे याच्याबद्दल अजूनही स्पष्टता नाहीये. मात्र uddhav Thackeray यांचं सॉरी Devendra fadnavis यांचं नाव सध्या आघाडीवरती आहे. साधारण काय वाटतंय, मुख्यमंत्री कोण असेल? एका शब्दात उत्तर.
अ, खरं तर मुख्यमंत्री हा विकासाचा मुख्यमंत्री असायला पाहिजे आणि हा मुख्यमंत्री अ, माझ्या मनातला मुख्यमंत्री जो आमच्या शेतकऱ्यांचा काम करेल तो मुख्यमंत्री असला पाहिजे.
बर, तुझ्या मनातला मुख्यमंत्री सांग.
जसं की अ, द- मागच्या आमच्या आया बहिणीसाठी ज्यांनी अ, मी कुठल्या पक्षाचा बांधिलकी नाही, पण ज्या अ, खऱ्या अर्थानं आम्हाला आमच्या आया बहिणीचे प्रश्न सोडवलेत, निश्चितच पुन्हा एकदा आम्हाला अ, eknath shinde साहेब पाहिजे.
नाव नाव eknath shinde पाहिजे. बर, ठीक आहे. प्रत्येकाने जास्त एक्सप्लेनेशन देऊ नका, खरं तर व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. मनातला मुख्यमंत्री सांगा फक्त.
अ, शिवसेनेचा जर झाला तर माननीय एकनाथजी शिंदे आणि जर भाजपने जर केला तर Devendra fadnavis असं आम्हाला वाटतं.
ज्यांचे उमेदवार जास्त आहेत ते देवेंद्रजी फडणवीस असेल तर बरं.
बर, तुला काय वाटतंय?
नक्कीच मॅन्डेट लोकांनी बीजेपीला त्यासोबत महायुतीला दिले तर Devendra fadnavis असेल.
हो, तुला काय वाटतं?
माझं असं म्हणणं आहे की हरियाणा पॅटर्नचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
बर,
Devendra fadnavis जरी झाले तरी काही हरकत नाही.
Devendra fadnavis जरी झाले तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने सगळी प्रतिक्रिया आपण या पुण्यातल्या सगळ्या विद्यार्थ्यांकडनं जाणून घेतलेली आहे. खरं तर ईव्हीएम वरती बोट ठेवण्यापेक्षा स्वतःच्या पक्षावरती आणि पक्षाच्या सगळ्या गोष्टींवरती आत्मपरीक्षणाची गरज आहे असं विद्यार्थ्यांचं मत आहे. यासोबतच जर ईव्हीएम ला चॅलेंज करायचं असेल तर निवडणूक आयोगाच्या दरबारात जाऊन त्याला चॅलेंज करावं असंही विद्यार्थ्यांचं मत आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.